सातपूरमधील अशोकनगर परिसरात एका सोळा वर्षीय युवकाचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना घडली असून या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे मृत युवकाची कुमार यशराज तुकाराम गांगुर्डे वैवर्ष सोळा राहणार पवार संकुल अशोकनगर अशी आहे यशराज मॉडर्न वि माध्यमिक विद्यालय शिक्षण घेत होता मिळालेल्या माहितीनुसार यशराज हा शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी सायंकाळी आपल्या मित्रांसोबत अशोकनगर येथील राज्य कर्मचारी वसाहतीजवळ गार्डनजवळ असणाऱ्या खाजगी शिकवणी वर्गाकडे जात असताना अचानक खाली कोसळला त्याच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने तातडीनं त्याला नाशिकच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे या घटनेनंतर परिसरात अनेक तर्कवितर्क सुरू झाले असून काही नागरिकांनी दावा केला आहे की यशराज आणि त्याच्या मित्रांमध्ये किरकोळ वादातून हानामारी झाली असून त्यातच त्याच्या डोक्याला जबर इजा झाली असावी मात्र ही बाब अद्याप स्पष्ट झालेली नाही पोलिसांकडून परिसरातील सी सी टी व्ही फुटेज तपासले जात असून त्यावरून घटनेचा नेमका प्रकार समजण्यास मदत होणार आहे या घटनेनं यशराजच्या कुटुंबावर शोककळा पसरली असून त्याच्या पश्चात आई आणि मोठा भाऊ असा परिवार आहे या प्रकरणाचा अधिक तपास सातपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी करत असून या घटनेमागे नेमकं कारण स्पष्ट होण्याची प्रतीक्षा सर्वत्र आहे एन सी एन न्यूज सातपूर